हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्वांचा फेवरेट असा नाश्ता म्हणजे पोहे बनवणार आहोत. बऱ्याच जणांकडे तर अगदी रोजच कांदे पोहे किंवा पोहे बनवले जातात. आज आपण इथे टोमॅटो पोहे बनवणार आहोत. म्हणजे टोमॅटो घालून आपण पोहे बनवतोय. पोहे मऊसूद राहावे आणि चिकट होऊ नये किंवा चिवट होऊ नये यासाठी सुद्धा काय करावे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आपण इथे जरी टोमॅटो वापरून पोहे बनवले असतील तरीसुद्धा पोह्याच्या कलरमध्ये काही फरक पडणार नाही, उलट याची चव अजूनच वाढणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. पोहे बनवताना लागणारं सर्व साहित्य मी इथे घेतलेलं आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आम्हाला थोडं जास्त तिखट खाण्याची सवय आहे, त्यामुळे मी इथे ज्या जास्त तिखटवाल्या हिरव्या मिरच्या असतात त्या घेतलेत. कांद्याची टरफलं काढून घेतलेत, शिवाय टोमॅटो आणि कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे हे सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे आपण ज्या जास्त तिखटवाल्या मिरच्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. इथे मी तीन माणसांना पुरेल एवढा नाश्ता बनवणार आहे. यासाठी माझं प्रमाण आहे की तीन लोकांसाठी म्हणजे तीन प्लेट पोह्यांसाठी तीन मिरच्या मी इथे वापरते. एक मीडियम आकाराचा कांदा आणि अर्धा टोमॅटो आपल्याला यातील वापरायचा आहे. इथे मी तीन माणसांसाठी बनवते म्हणून मी टोमॅटो अर्धा वापरते आहे. टोमॅटो थोडा मोठा आहे. जर तुम्हाला अख्खा टोमॅटो वापरायचा असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. टोमॅटोचे तुकडे करून आपल्याला वापरायचे आहेत. कोथिंबीर आणि लिंबूसुद्धा मी कट करून घेतलेला आहे आणि आता फोडणीची तयारी आपण करतोय. पोहे मी आधीच भिजवून घेतलेले आहेत. भिजवून म्हणजे आपली जी चाळण असते ज्याने आपण पुरण वगैरे वाटतो तर त्या चाळणीमध्ये मी पोहे घेऊन ते फक्त धुवून घेतलेले आहेत आणि नितळून बाजूला ठेवलेले आहेत. असं केल्यामुळे पोहे जास्त गच्च होत नाहीत आणि एकदम मोकळे होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही या, या पद्धतीने चाळणीमध्ये पोहे असे नळाखाली धुवून घेतले होते, त्यामुळे ते अगदी मोकळे आणि मऊसूदसुद्धा झालेले आहेत. याशिवाय जेव्हा भरणीमध्ये पोहे भरले होते तेव्हा अगदी चाळून भरले होते, त्यामुळे पोह्यामध्ये जे काही बारीक कण किंवा पिठीसारखा जो भाग असतो तो यामध्ये येत नाही, त्यामुळे पोहे एकदम मोकळे असे होतात. पोहे करताना आपल्याला तेल थोडंसं जास्तच वापरायचं आहे. इथे मी दोन ते तीन चमचे तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि जिरे टाकलेत. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, म्हणजे हिरव्या मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. त्यानंतर याचा अगदी सुगंध येऊ लागलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. जेव्हा आपण घरीच खाण्यासाठी अगदी कमी प्रमाणात पोहे बनवतो तेव्हा किंवा मग जर आपल्याला एकाच वेळी अगदी संपतील एवढे पोहे आपण बनवतो तेव्हा कांदा थोडा जास्त वापरायचा, म्हणजे पोहे अगदी मऊसूद असे होतात. मात्र जास्त प्रमाणात जर आपण पोहे बनवले कोणत्या प्रोग्रामसाठी वगैरे किंवा जर ऑर्डरसाठी वगैरे पोहे बनवले तर त्यामध्ये मात्र आपल्याला कांदा थोडा कमी वापरायचा आहे. कांदा जास्त करपू द्यायचा नाही. कलर चेंज झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आणि त्यानंतर फोडणीमध्येच आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. असं केल्यामुळे या कोथिंबीरीचा कलर अगदी हिरवागार राहतो आणि पोह्याचा सुगंधसुद्धा अगदी छान येतो. त्यानंतर याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि हळद यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर शेंगदाण्याच्या डाळी मी ऑलरेडी ठेवलेल्या आहेत, त्या डाळी यामध्ये मी टाकते आहे. शेंगदाणे अगदी खरपूस भाजून त्यावरची टरफलं काढून याच्या अशा डाळी बनवून मी नेहमी अशा बाजूला बरणीमध्ये भरवून ठेवते. म्हणजे मग उपमा बनवायचा असो किंवा शेवयाचा उपमा असो किंवा मग कांदे पोहे बनवायचे असतील तर अगदी पटकन आपण वापरू शकतो. आणि अगदी खरपूस भाजल्यामुळे याला आधीच तळून घेण्याची सुद्धा काही गरज नाही. हे सर्व छान मिक्स केलेलं आहे आणि फोडणीपुरतं मीठ यामध्ये मी आधीच टाकून घेणार आहे आणि याला छान मिक्स करणार आहे. आणि त्यानंतर वरून आपल्याला पोहे टाकायचे आहेत. इथे आपण आधी फोडणीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पूर्ण पोह्यासाठी लागेल एवढं मीठ आपल्याला पोह्याच्या वरती या फोडणीमध्ये आपण टाकू शकतो किंवा मग जेव्हा आपण पोहे भिजवून बाजूला ठेवले होते तेव्हासुद्धा यामध्ये आपण कोथिंबीर आणि मीठ मिक्स करू शकतो. तर त्यानंतर हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आपले पोहे हे अगदी मऊसूद छान असे भिजले गेलेले आहेत. पोहे बनवताना यामध्ये आपण टोमॅटो वापरलेला आहे, यामुळे या टोमॅटोचा आंबटपणा हा पोह्यामध्ये उतरतो आणि पोह्याची चव ही अजूनच छान लागते. त्यानंतर वन फोर्थ एवढी लिंबाची फोड आपण या पोह्यांमध्ये आधीच पिळून घेणार आहोत आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे जर मुलांना द्यायचे असतील तर त्यांना लिंबाची वेगळी फोड देण्याची गरज लागत नाही. हे सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून याला एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे या पोह्याला अगदी छान वाफ बसते आणि पोहे आपले एकदम मऊसूद असे बनून तयार होतात. तर इथे आपले पोहे बनून तयार झालेले आहेत. आता इथे मी प्लेटमध्ये तुम्हाला वाढूनसुद्धा दाखवणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आपण यामध्ये टोमॅटो वापरला होता, त्यामुळे याच्या कलरमध्ये काहीही फरक पडलेला नाही. अगदी छान पिवळा असा कलर याचा आलेला आहे. शिवाय हे पोहे अगदी मऊसूद असले तरीसुद्धा अगदी मोकळे असे बनून तयार झालेले आहेत. यावरती आपण ओलं खोबरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावरती थोडीशी साखर टाकू शकता आणि फरसाणा किंवा शेवसुद्धा टाकू शकता. आणि लिंबाशिवाय तर पोहे अपुरेच आहे, त्यामुळे लिंबाची फोड मी इथे एक ठेवून घेतलेली आहे. गरमागरम नाश्ता तयार आहे. आणि तुम्ही याआधी असे टोमॅटो घालून जर पोहे कधी बनवले नसतील तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, अगदी मस्त बनवून तयार होतात. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.